घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, प्रति घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
हर घर तिरंगा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले, प्रशासक तथा आयुक्त, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
मी वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे. गेल्या 6 महिन्यापासून बोगस डॉक्टर कुंभार हे आरळी, तालुका अक्कलकोट या ठिकाणी अनेक रोगांना जे रोगाचे उपायच अद्यापर्यंत अस्तित्वात आले नाहीत इलाज, त्या इलाजावर मी उपाय करतो अशी खोटी माहिती देऊन लोकांची दिशाभूल करून त्यांच्याकडे त्यांनी उपचारासाठी ओढावून आतापर्यंत अमाप माया गोळा केलेला आहे आणि लकवा, कॅन्सर यासारख्या भयानक रोगाचा इलाज करतो म्हणून त्या लोकांना फसवणूक केलेली आहे. आणि त्यांच्यावर कुठलीही मेडिकल सर्टिफिकेट किंवा त्यांच्यावर कुठलीही डिग्री नसताना ते राजरोसपणे या कर्मचारी अधिकारी लोकांना हाताशी धरून राजरोसपणे 250 ते 300 लोकांना ते उपचार देत आहेत आणि त्यांच्याकडे कुठलाही मेडिकल क्षेत्रातील डिग्री नसताना देखील ॲलोपॅथीचे औषधे आणि ॲलोपॅथीचे इंजेक्शन ते सर्रासपणे राजरोसपणे विकतात आणि त्यांना कोण अडचणीत किंवा कोण सत्य समोर आणण्यासाठी प्रयत्न केले तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला गुंड्याच्या मार्फत, अशा पद्धतीची वागणूक आहे त्यांची. आणि सर्वात मोठा आणि भयानक गोष्ट अशी आहे की हे जे अधिकारी कर्मचारी आहेत जिल्हा आरोग्य केंद्राचे, ते लोकच त्यांना पूर्णपणे पाठीशी घालत असल्यामुळे त्यांनी ह्या प्रकारची आतापर्यंत कुठलीच कारवाई त्यांच्यावर झाली नाही. त्यांना पाठीशी घालून मायेचा हात त्यांना देतात, त्यामुळे आतापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला इतका आश्वासित करतो की त्यांचा पूर्ण भांडा फोड केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर यांना दखल घेतली नाही आता ह्या आंदोलनाची, धरणे आंदोलनाची, तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुमच्या मार्फत आम्ही देत आहोत. माध्यमातून आमची एवढीच मागणी आहे की या बोगस डॉक्टरवर कडकातली कडक कारवाई होऊन त्यांना त्यांच्या या डॉक्टरकीचा आणि बोगस डॉक्टरकीचा चौकशी लावून तुरुंगवास आणि तुरुंगात घातलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या अधिकारी कर्मचारी जे पाठीशी घालतात त्यांना त्यांच्याही चौकशी लावून सखोल चौकशी करून त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.